आज आपण जाणून घेणार आहोत 2025 मधील नवरात्रीतील सर्वात पवित्र दिवस म्हणजे अष्टमी आणि नवमी तिथी. देवीच्या उपासनेत सर्वाधिक महत्त्वाचे मानले जाणारे दिवस. हाच तो दिवस जेव्हा देवीचं स्वरूप आपल्या घरात येतं लहानग्या कन्याच्या रूपाने. या दिवशी केलेल्या कन्यापूजनाशिवाय नवरात्र व्रत अपूर्ण राहते असं शास्त्र सांगतं. तर मग यावर्षी अष्टमी नवमी कधी आहे, कन्यापूजनाचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि योग्य पद्धतीने kanya pujan कसं करावं, चला जाणून घेऊया. जय अंबे जगदंबे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या RadheKavi चॅनलवर. शास्त्र सांगतात की नवरात्रीचे हे 9 दिवस देवीच्या कृपेसाठी अत्यंत शुभ आहेत. देशभरात भाविक घरात आणि मंडपात पूर्ण श्रद्धेने देवीची आराधना करतात. काही 9 दिवस उपवास करतात, देवीच्या प्रत्येक रूपाची पूजा करतात. आज आपण बोलणार आहोत त्या दोन अत्यंत पवित्र दिवशीबद्दल, ज्या दिवशी देवी स्वतः पृथ्वीवर उतरते कन्याच्या रूपात. अष्टमी आणि नवमी या 2 दिवसांना नवरात्रीत महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली यांच्या पूजेचे सर्वोच्च स्थान आहे. अष्टमी तिथी म्हणजे चंद्राची अष्टमी अवस्था, जेव्हा चंद्राची ऊर्जा पूर्णतेकडे जात असते, आणि नवमी म्हणजे पूर्णतेच्या अगदी जवळची अवस्था, जिथे कन्यापूजन ही पवित्र परंपरा साजरी होते, कारण प्रत्येक कन्या हे देवीचे स्वरूप आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे या दिवसांच्या तारखा, शुभ मुहूर्त आणि कन्यापूजनाचे आध्यात्मिक महत्त्व. हे जाणून घ्या आणि तुमच्या जीवनात देवीची शक्ती आणा. चला प्रथम जाणून घेऊया अष्टमी आणि नवमी कधी आहे. हे दिवस देवीच्या महाशक्तीचे प्रतीक आहे. अष्टमी ही महागौरीच्या रूपाची, जिथे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, आणि नवमी ही सिद्धदात्रीची, जिथे सिद्धी मिळते. अष्टमी आणि नवमी तिथी 2025 मध्ये कधी आहेत? 2025 मध्ये अष्टमी तिथी 29 सप्टेंबर दुपारी 4:31 वाजता सुरू होईल आणि 30 सप्टेंबर सायंकाळी 6:06 वाजता संपेल. उदय तिथीनुसार दुर्गा अष्टमी 30 सप्टेंबरला साजरी केली जाईल. त्याचप्रमाणे नवमी तिथी अष्टमीनंतर सुरू होईल आणि 1 ऑक्टोबरला संध्याकाळी 7:02 वाजेपर्यंत चालेल. म्हणून नवमी 1 ऑक्टोबर 2025ला साजरी केली जाईल. पुराणात सांगितलं आहे की देवीने महिषासुराचा वध याच काळात केला. तुम्हीही तुमच्या जीवनातील दुष्ट प्रवृत्तीवर विजय मिळवू शकता. अष्टमीला कन्यापूजनाचा शुभ मुहूर्त. पहिला मुहूर्त सकाळी 5 ते 6:12. दुसरा मुहूर्त सकाळी 10:40 ते दुपारी 12:10. नवमीला कन्यापूजनाचा शुभ मुहूर्त पहाटे 4:53 ते 5:41, सकाळी 8:06 वाजता ते 9:50. या वेळात केलेले कन्यापूजन देवीच्या अष्टशक्तीला प्रसन्न करतं. देवीचा आशीर्वाद तुमच्या घरात शांती, सौख्य आणि समृद्धी नांदतं. लक्षात ठेवा, मुहूर्त फक्त मार्गदर्शन आहे, तुमची श्रद्धा ही मुख्य शक्ती आहे. कन्यापूजन पद्धत. पहिला टप्पा, देवी दुर्गाची आराधना. सर्वप्रथम घरातील मंदिरात किंवा पूजेच्या जागी दुर्गा देवीची पूजा करा.
धूप, दीप, फूल, नैवेद्य अर्पण करा. दुसरा टप्पा, प्रसादाची तयारी. पवित्र मनाने हलवा, पुरी, खीर तयार करा. हे फक्त भोजन नाही, हे देवीचा प्रसाद आहे. तिसरा टप्पा, कन्याचं स्वागत. 2 ते 9 वर्षाच्या वयोगटातील कन्यांना घरी आमंत्रण द्या. त्यांचे पाय धुवा, कारण ते देवीचेच चरण आहेत. चौथा टप्पा, पूजा अर्चना. कुंकुमाने तिलक लावा, आरती करा आणि मनापासून प्रार्थना करा. पाचवा टप्पा, भोजन सेवा. प्रेमाने, आदराने त्यांना हलवा पुरी खायला द्या. हे फक्त खाणे नाही, हे देवीला अन्नदान आहे. सहावा टप्पा, आशीर्वाद आणि दक्षिणा. शेवटी त्यांना दक्षिणा द्या. त्यांच्या पायांना स्पर्श करा आणि आशीर्वाद घ्या. माता, तुझ्या रूपाने सुखशांती दे अशी प्रार्थना करा. त्यांच्या पायाला स्पर्श करून क्षमा मागा, कारण त्या कन्या म्हणजे देवीचा साक्षात रूप आहे. मंडळी, शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की कन्यापूजनाने घरात लक्ष्मीचे आगमन होते, संतानाला देवीचे आशीर्वाद मिळतात, कुटुंबावर शक्तीची कृपा राहते, सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर देवी भक्तांनो, या अष्टमी आणि नवमीला कन्यापूजन जरूर करा आणि हाच व्हिडिओ इतर भक्तांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक घरात जय अंबेचा जयघोष घुमू दे. कमेंट सेक्शनमध्ये लिहा की तुम्ही यंदा कन्यापूजन कसे करणार आहात. तुमचे अनुभव आमच्यासोबत शेअर करा. कमेंटमध्ये लिहा जय दुर्गा माता. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय अंबे.